नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार. मराठवाड्याच्या दौऱ्यावर आपण पाहत आहेत उद्धवजी ठाकरे या ठिकाणी एक दोन दिवसापासून त्यांचा मराठवाडा दौरा चालू आहे आणि एकंदरीत शेतकऱ्यांची जी काही दुरावस्था झालेली मराठवाड्यामध्ये, तर या शेतकऱ्यांच्या दुरावस्थेवरती ते प्रत्यक्ष बांधावर जाऊन त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधतायत की नेमकं शेतकऱ्यांचं कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे, शेतकरी हा या अतिवृष्टीच्या नंतर कशा पद्धतीनं कोणत्या परिस्थितीतून तो सामोरे जातोय, त्याचबरोबर ह्या परिस्थितीतून सावरण्यासाठी एक मनोबल पण महत्त्वाचं आहे आणि हे मनोबल कुठेतरी शेतकऱ्यांचं उंचवण्यासाठी, शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी, शेतकऱ्यांची कर्जमाफी कशा पद्धतीने करता येईल तर या संदर्भात शेतकऱ्यांशी चर्चा करतायत. त्याचबरोबर सरकार जे आहे तर सरकारने शेतकऱ्यांची कशा पद्धतीने फसवणूक केलेली आहे, एकतीस हजार कोटीचे जे काही पॅकेज आहे तर त्याच्या माध्यमातून सरकारने स्वतःचा स्वार्थ कशा पद्धतीने साधून घेतलेला आहे. येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आपल्याला शेतकऱ्यांकडून कशा पद्धतीने फायदा करून घ्यायचा, लाडक्या बहिणीकडून कशा पद्धतीने फायदा करून घ्यायचा, या संदर्भात सरकार आग्रही भूमिका घेताना पाहायला मिळतंय. आणि याच्यातच ह्या शेतकऱ्यांचं जे अतोनात पिकांचं झालेलं नुकसान असेल, ही नुकसान भरपाई ही तुटपुंज्या स्वरूपामध्ये देऊन सरकारने ह्या अत्यंत अल्पशा मदतीवरती ह्या शेतकऱ्यांची, गोरगरिबांची दिवाळी केलेली आहे. आणि यापुढे शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने शेतातील हमीभाव जो आहे तर त्या हमीभावाचं या ठिकाणी दुर्लक्ष करत शेतकऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी घोषित केलेलं होतं की आम्ही शेतबा शेतकऱ्यांचा सातबारा जो आहे तर तो पूर्णपणे कोरा कोरा करू, परंतु या ठिकाणी शेत शेतकऱ्यांना या प्रश्नावरती हे सरकार बोलायला तयार नाही. बच्चू कडू यांच्या माध्यमातून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे पुढच्या वर्षीची तारीख या शेतकऱ्यांनी काढून घेतलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांची खिल्ली किंवा शेतकऱ्यांची थट्टा उडवण्याचं काम हे सरकार करतंय.
खरं म्हणजे पॅकेज सुद्धा जाहीर केलं तेव्हाच ते तुटपुंज होतं, कारण पॅकेज जाहीर करताना प्रत्यक्ष पाहणी कोणी केली होती की नव्हती याची.
मला काय माहिती नाही. आज मी तुमच्या समोर आहे. काल परवापासून एक तीन दिवसात पॅकेज मधल्या सुद्धा काही गोष्टी मिळाल्या असतील तर मिळाल्या सांगा. केंद्राचं पथक तुमच्या गावात आलं असेल तर आलं होतं म्हणून सांगा, नाहीतर गावामध्ये बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा. हे काय थट्टा चाललेली आहे नुसती. मी काल जेव्हा मुंबईतून निघालो तेव्हा वृत्तपत्रामध्ये पाहिलं मी, केंद्रीय पथक आलं आणि रात्री टॉर्च मारून पाहणी करते. काय बघताय तुम्ही? कालपासून फिरताना आज सुद्धा शेतामध्ये नुसता चिखल नाही तर पाणी आहे.
बोला. हा,
संपूर्ण पीक तर तेव्हाच सडलं होतं. आता ओमदादांनी सगळी कथा तुमच्या समोर वाचली.
काय काय आवाज येणार?
हे कथा नाही, या तुमच्या व्यथा आहे.
माझी गेली.
सोयाबीन तुम्ही द्या, जो भाव मिळेल, कारण परवडणार कसं, आयुष्य जगायचं कसं? जो भाव मिळेल त्या भावात तुम्ही विकून टाकलं.
काय नाही, हाय असं भेटत आहे.
सगळीकडे हीच भागदड आहे. आणि हे जे सरकार आहे, मी मगाशी एक दोन तीन मुद्दामून व्हिडिओ ऐकवले, आता सुद्धा तुम्हाला ऐकवतो, आणि लोकांना असं वाटतं, म्हणजे सरकारला असं वाटतं की जनतेची स्मरणशक्ती ही
आता दिसतंय का नाही? आता दिसतंय का नाही? नाही, काहीच नाही केलं. काहीच नाही केलं. इथनं इथनं हल्लेलो बी नाही. नाही नाही नाही, बॅटरी फुल आहे सगळं.
स्मरणशक्ती ही कमकुवत असते, म्हणून हे आवाज पुन्हा ऐका कोणाचे.
कॅमेरा बॅटरी बी नाही, लाईव्हची लाईव्हची पण बॅटरी. हा, भेटली ना आता? त्याला ते ऊन वाढले की कमी झाली की परत घेते. अजून कमी करू?
आता आणखी एक
भेटते ना प्रेम? हा हा, ते
निश्चितच असं आहे की ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे, त्याबद्दल मी बोलतच राहील.
ऑडिओ चेक करा.
सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
हे बघितलं दुतोंडी सरकार. नाही म्हणून मी म्हटलं की राजा उदार झाला आणि हातात काय दिलं? आता प्रेसनी बघा, मी नाही काय बोललेलो, लोक म्हणतात हातात टरबूज दिलं. म्हणजे जेव्हा आपलं सरकार होतं आणि तेव्हा सुद्धा आपत्ती येत होती. आपत्ती नैसर्गिक आपत्ती, ती कोणाच्या हातामध्ये नसते.
पण आपत्ती आल्यानंतर जसं मी टीव्हीवरती पाहिलं की आपला ओम दादा आणि सगळे शिवसैनिक त्या पुरामध्ये स्वतःचा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता झोकून देऊन सर्व नागरिकांना मदत करत होते. म्हणजे मी त्याला फोन केला ओम दादाला, म्हटलं अरे काय चाललंय तुझं? तुझं साहेब काय एवढी सगळी माझी सगळी लोक संकटात आहे, मी कसं काय थांबू? आणि त्यांनी झोकून दिलं होतं पुरामध्ये. मग त्याच्यानंतर काय झालं, दाढी खाजवत आले, पण काय काय डोकं खाजवत आले आणि स्वतःचे फोटो लावून मदत करण्याचं ढोंग केलं. आपली मागणी जी मी काही केली आणि लावून धरली ती माझ्या मनातली मागणी नाही, मी तुमच्याशी बोलून केलेली मागणी की शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसांचंच ते मी तुम्हाला स्टेटमेंट दाखवलं की सरकार आपला हरिभाऊ आता असेल माझा हरी, तसंच झालं तो तर देईल घरच्या घरी, तुम्ही दिली मग निवडून दिले त्यांना. सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा सात बारा करू कोरा कोरा कोरा, आता कुठे कुठे गेले ते? आणि आता जेव्हा त्यांना आपण विचारतो, अरे म्हणजे गेल्या आठवड्यात मला बरं वाटलं की कोणीतरी उतरलं होतं रस्त्यावरती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे, बरं वाटलं, ठीक आहे, प्रत्येक वेळेला काय आपण उडी मारली असेल तर पाहिजे असेल तर फार नाही, शेतकऱ्यांसाठी जो कोणी त्यांच्यासाठी लढत असेल आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, त्याला शेतकऱ्यासाठी लढाई तर तुम्ही आमच्या बरोबर या, नाही तर आपण सगळे एक होऊन शेतकऱ्यासाठी लढूया. आंदोलन उभं केलं, शेतकरी रस्त्यावरती आला, मग काय त्यांचं काय साटलोटं झालं असेल नसेल कल्पना नाही मला, मी काय आरोप नाही करत, पण एकदम आपल्या मुख्यमंत्र्यांनी कधीचा मुहूर्त काढला? पुढच्या जूनचा, सव्वीस जून, आता नोव्हेंबर पंचवीस सालचा नोव्हेंबर सुरू झालेला आहे, म्हणजे अजून नोव्हेंबर ते जून किती येते मोजा, जगायचं कसं? हे खरीपचा हंगाम तर गेला, रब्बीसाठी तुम्हाला कर्ज मिळणार, खरीपच्या आता डोक्यावरती किती कर्ज आहे तुमच्या साधारणतः? नाही, रब्बीचं सोडा, खरीपाचं आधी कर्ज, त्याच्यानंतर रब्बीचं कर्ज, आणि त्याच्यामध्ये जमीन वाहून गेले. म्हणजे अनेक शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की तुमची मदत येऊ द्या नंतर, पण पहिली माझी जी जमीन वाहून गेले, खरडून गेले, त्या जमिनीसाठी मला माती द्या, पहिला माती द्या, मग बी बियाणं वगैरे बाकीच्या गोष्टी आल्या. आणि ह्या जर का मी गोष्टी बोललो तर माझ्यावरती टीका केली जाते की उद्धव ठाकरे हे म्हणजे नुसते टोमणे मारतात, उद्धव ठाकरे विकासावरती बोलल्याचं दाखवा आणि हजार रुपये मिळवा. मग मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या चॅनलच्या समोर सांगतोय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जसं बोलले तसं वागले तसं दाखवा आणि दोन हजार रुपये मिळवा. माझं आव्हान आहे त्यांना, जसं मुख्यमंत्री बोलले तर मी कर्ज शेतकऱ्याचा कर्ज काय सातबारा करू, कोरा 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 करा कोरा आणि दोन हजार रुपये मिळवा. हा ओला दुष्काळ मी असताना सांगत होते ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, आता म्हणतात ओला दुष्काळी संज्ञाच नाही, मग आता बोले तसा चालेल, करा ना, जाहीर करा, तसं वागा आणि दोन हजार रुपये मिळवा. पण शेतकरी मेला तरी चालेल. मगाशच्या भाषणात सुद्धा मी तेच बोललो, आता जो ओमदादाने जो एक मुद्दा मांडणं फार महत्वाचं आहे. विकासाचं बोला म्हणजे काय की यांच्या कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरा. म्हणजे आज सुद्धा इकडे अलीकडे पलीकडनं तो शक्तीपीठाचा महामार्ग जातोय, विरोध आहे त्याला शेतकऱ्यांचा, कारण अनेक अनेक सुपीक जमीन शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीवर तो जातो.
दादा पाठीमाग सरकी लय हाला तुला धक्का लागत नाही म्हणून.
म्हणजे शेतकरी मेला तरी चालेल, पण माझ्या मित्राचा खिसा भरला पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी ज्या काय माल मसाला लागतो, अदानीच्या सिमेंटच्या पोत्या सिमेंटच्या पोत्याचा दाम, त्याला हमी भाव देता का तुम्ही?
थोडं भाषण चालू आहे, भाषण चालू आहे.
तो जो म्हणेल तो भाव. आणि माझा शेतकरी जो काबाड कष्ट करतो, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, आता ही ताई जी बोलली, दोघी ताई ज्या बोलल्या, ते फार महत्वाचं आहे.
उद्धव ठाकरेंचं भाषण चालू आहे. हा, त्यांचं चालू आहे, ते झाले की सांगतो.
या मुलींचं आयुष्य काय, तुम्ही काय बघताय त्यांच्यामध्ये, कसं जगणार त्या, कसं शिक्षण पूर्ण करणार? ठीक आहे, एका ताईच्या शिक्षणाची आम्ही जबाबदारी घेतली, बाकीच्यांचं काय, कोण जबाबदारी घेणार? ज्याप्रमाणे तुमच्या लक्षात असेल की मोदींनी किती दोन हजार पंधरा सोळा साली नोटबंदी केली होती, बरोबर ना? काही वेळेस सुद्धा तुम्ही सगळ्या काही लोकांनी तुम्ही ज्या काही तुमच्या ठेवणीतले पैसे असतात तुम्हाला रांगेत उभे करून भरायला लावले होते, लागले होते ना? तुम्ही एक घरासाठी काही पैसे काढून ठेवता की ऐन वेळेला जर का लागले तर हे पैसे असू दे, नाही नोटबंदी, कोणी नोटा ठेवायचे नाही. मग आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की जसं मोदी सरकारने नोटबंदी केली होती तशी तुम्ही भाजप सरकारची मतबंदी करणार आहात की नाही? आम्ही आता मतबंदी करणार ना. आता नुसतं आता नुसतं तुम्ही रडून किंवा आता काही दुसरं काही तुम्ही बोललात ना आत्महत्या करण्याशिवाय, कशाला आत्महत्या करायची? ज्याने तुम्हाला फसवलंय तो तुमच्या उरावरती नाचतोय, सगळीकडे रिक्तपणाने फिरतोय. आता नगरपालिका, महापालिका वगैरेच्या निवडणुकीमध्ये आणखीन काहीतरी तुम्हाला भूलथापा देणार आणि परत तुम्ही त्याला मतदान करणार. म्हणजे कर्जमुक्ती कधी करणार? आम्ही करणार आहोत जून मध्ये. मग तुम्ही काय म्हणणार, अरे बाबा जून मध्ये कर्जमुक्ती होणार आहे, मग राहू दे ना, आहे ते बरं आहे. जेव्हा हे त्यांनी जे भाषण केलं की आमचं सरकार आलं म्हणजे भाजप सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमुक्ती करू, तेव्हा तुम्हाला अशी काही पसंती दिली होती का तुम्ही या तारखेला नाही तर तुमच्या सोयीप्रमाणे मतदान करा? नाही, एक तारीख ठरवली, या तारखेला मतदान करा, त्याच्यानंतर आम्ही कर्जमुक्ती करू. तुम्ही केलं मतदान, पण मतदान केल्यानंतर आता जेव्हा विचारताय तेव्हा आता ते पंचांग काढून बसते, योग्य वेळेला आम्ही तुमचं कर्ज माफ करू.
जसं जरा पाठीमाग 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 सारखं पाठीमाग सारखं
ती योग्य वेळ या कधी? जर माझा शेतकरी आज मरत असेल तर तो मरत असताना आधार नाही देणार, तर तो मेल्यानंतर तुमचं सगळं घेऊन गेलं, अँब्युलन्स करायचं काय, चाटायचं काय, त्याच अँब्युलन्समध्ये तुम्हाला घालून परत पाठवावं लागेल आम्हाला. ज्या वेळेला जखम होते किंवा ज्या वेळेला आजार होतो तेव्हाच इलाज करावा लागतो, नाही तर जूनमध्ये कशाला करताय? म्हणून आम्ही ह्या सरकारला आपण जे दगाबाज म्हणतो ते एवढ्यासाठी म्हणतोय, मोदीजी म्हणाले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार. किती शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं मला सांगा.
आणि त्यावेळेला एका चॅनलने दाखवलं होतं. म्हणजे आज मी जसं तुमच्याशी प्रत्यक्ष येऊन बोलतोय तसं पंतप्रधानांनी एक कार्यक्रम आज सुद्धा करत असतील, मी काय बघत नाही त्यांचा कार्यक्रम, मन की बात सुद्धा अजूनही चालू असेल किंवा नसेल कल्पना नाही, पण एक कार्यक्रम केला गेला होता आणि त्याच्यात एक आदिवासी महिला टीव्हीवरती दाखवली. असं सगळ्या महिलांना बोलवलं आणि एका आदिवासी महिलेने सांगितलं, मोदीजींनी विचारलं की अरे बहिणा, सगळी माता माता बैठी हा बहिणी बैठी आहे, किती लोकांचं उत्पन्न दुप्पट झालंय? एका महिलेने हात वर केला. मग त्याच्यासमोर टीव्ही कॅमेरा नेला, माईक नेला आणि विचारलं त्यांना, तर तिने सांगितलं माझी डाळिंबाची बाग आहे, अमुक साली माझं एवढं उत्पन्न होतं, अमुक आता तुम्ही आल्यानंतर माझं उत्पन्न दुप्पट झालंय. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आणि आपल्याला सुद्धा काय वाटतं, अरे महिला आहे, त्यातून आदिवासी आहे, मी खोटं कशाला बोलेल. हे एका चॅनलने काय केलं, मला वाटतं पुण्यप्रसून वाजपेयी त्या चॅनलचं ते चॅनल बंद झालं. त्यांनी पाठपुरावा केला की अरे हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. मग त्यांनी तो मागोवा घेतला, त्या महिलेचा शोध घेतला, ती महिला ज्या गावात होती त्या गावामध्ये त्याची टीम पाठवली आणि वस्तुस्थिती अशी होती की त्या महिलेची बागच नव्हती. एवढंच नाही, गावकऱ्यांशी विचारलं की दादा तुमचं काय, तुमचं काय, तुमचं काय. मग त्या गावकऱ्यांनी सांगितलं की काही दिवसापूर्वी एक केंद्राची टीम आमच्या गावात आली आणि त्यांनी आम्हाला शिकवलं, त्यांनी आम्हाला विचारलं की आपको प्रधानमंत्री से बात करनी है. आता तुम्हाला जर का विचारलं तर तुम्ही काय सांगणार, हा करनी है. मग अगर बात करनी है तो कुछ तो थोडी ट्रेनिंग करनी पडेगी, झिरो ट्रेनिंग. मग त्यांना शिकवण्यात आलं की प्रधानमंत्री असं तुम्हाला विचारतील तेव्हा तुम्ही त्यांना हे उत्तर द्यायचं. म्हणजे जसं प्रधानमंत्री ते त्यांचं काय असतं ते टेलिप्रॉम्प्टर टेलिप्रॉम्प्टर ठेवून भाषण करतात, तसं या माझ्या गोरगरिबांना ट्रेनिंग देऊन तिकडे बोलायला लावलं, देशभरामध्ये बघितलं गेलं आणि देशात वाटलं, काय सगळ्यांना वाटलं की खरोखर आदिवासी महिलेचं उत्पन्न दुप्पट झालंय, तिचं झालंय, उद्या आपलं पण होईल, आपण आज यांना मत द्यायला पाहिजे. हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे. खरं यांचे यांचं दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहे. म्हणून आता या ताईंनी जे काय सांगितलं की निवडणूक आल्यानंतर पाचशे रुपयाने मत विकत, मत नाही विकत घेत, तुमचं आयुष्य विकत घेतात आणि नुसतं विकत घेत नाही, तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. आज समजा केलं असेल मतदान, आपण तर ती मत चोरी सुद्धा उघड केली आहे. हे लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकारच नाहीये, हे मत चोरी करून निवडून आलेलं सरकार आहे, चोरलेलं सरकार आहे. आणि तिकडे राहुल गांधी मतचोरी उघड केले, आपल्याकडे आदित्यने ती उघड केलेली आहे. आता ही मतचोरी उघड केल्यानंतर मग काय करायचं, अंगलट आलं, मग त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम लावायला लागतात. एवढे नीच माणसं आहे. आपली मागणी काय आहे की ज्यांची दुबार नावं असतील, जे बोगस मतदार असतील, आपण कुठे जातपात धर्म म्हणतो, जे बोगस असतील त्यांना वगळा, त्याच्यात कुठे जातपात धर्म आहे. पण त्याच्यात सुद्धा हे धर्म आणतायत. म्हणजे आपल्याला इथे हिंदू मुस्लिम म्हणून मारामारी लावायच्या, खून खराबा करायचा, हिंदूंमध्ये मराठी अमराठी करायचं, मराठीमध्ये परत मराठा मराठीचं करायचं, म्हणजे तुम्ही आम्ही सतत भांडत राहायचं आणि यांचे सगळे चेले चपाटे मुलं बाळ हे जमिनी ढापून जमिनी दाटून स्वतः फुकटात जमिनी घेऊन त्यांचे बंगले इंगले हे शेतकऱ्याच्या उरावरती बांधणार. काय जातोय कुठे आपण, कोणत्या दिशेला चाललोय आपण? ठीक आहे, आम्ही सगळे माझं कौतुक केलं, माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख आहे, पण माझ्या हातात तेवढं ते मी करणार, ते काही मी सोडत नाही. पण हे सगळं आम्ही जे करतोय तुमच्यासाठी करतोय. आणि ताई, आता तुम्ही तुम्ही जे बोलला की आमच्यासाठी काहीतरी करा, काय म्हणजे काय करू आम्ही सांगा बरं? आम्ही मोर्चे काढू, आम्ही आंदोलन करू, चक्का जाम करू, सरकारला पळो की पळो करू, पण तुमच्यामध्ये हिंमत पाहिजे. आम्ही तुमची साथ द्यायला आलोय, तुम्ही आमच्या सोबत राहणार की नाही? मी निवडणुका नाहीये, मी निवडणुकीतलं मत मागायला आलेलो नाहीये. मी पॅकेजचा खोलपणा कसा आहे, कारण परत तेच आहे. ज्या आदिवासी महिलेची गोष्ट तुम्हाला सांगितली, तसं त्या टीव्ही चॅनलवरनं मुख्यमंत्री जाहीर करणारे आकडे हे जनासमोर जातात आणि ते जनासमोर गेल्यानंतर मला काय, मी मुंबईत राहतो, आणखीन कोण पुण्याला राहतं, आणखीन कोण छत्रपती संभाजीनगरला राहतं, कोण ठाण्याला राहतं, कोण कुठे राहतं, आम्हाला घर बसल्या असं वाटतं की खरोखर मुख्यमंत्री हा मोठा उदार माणूस आहे आणि तो शेतकऱ्यांना मदत करतोय. प्रत्यक्ष काय होते ते बघायला आणि म्हणून हे टीव्ही चॅनल वगैरे सगळे आले, त्यांना मी धन्यवाद देतो की तुम्ही जे खरं आहे ते लोकांसमोर आणताय. ही वस्तुस्थिती आहे. कोणाला पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, बरोबर आहे. जमिनीचा मोबदला काय नुकसान भरपाई मिळाले नाही. एक तर पीक विम्याचे पैसे मिळणार कसे मला सांगा, कारण जे ट्रिगर होते तेच काढून टाकले. ते ट्रिगर काढल्यानंतर किती मिळाले? तीनशे रुपये. आणि किती मिळायला पाहिजे होते? मग आता दुसरं सहा हजार भरले आणि तीनशे आले, तुम्हाला तीनशे रुपये म्हणजे खूप मिळाले. अरे ताई, तरी तीनशे रुपये खूप मिळाले. हे बघा, हे मी आणले नाही, याला सहा रुपये मिळाले, तर तीनशे रुपये म्हणजे तुम्ही श्रीमंत झाले. हा, तुम्ही लाडका भाऊ दिसताय सरकारचे. ही काय थट्टा चालली का रे? हा, चेष्टा चालले. तुम्ही निवडणुका आल्यानंतर आता मी तुमच्या सोबत फिरतोय. काल परवाकडे मुख्यमंत्री आले, पण जो मुख्यमंत्री स्वतःच राज्य, राज्यातलं संकट, शेतकरी संकटात असताना, घरातला शेतकरी संकटात असताना दुनियादारी करतो, बिहारमध्ये जातो प्रचाराला, बिहारमध्ये प्रचाराला जातात, पण शेतकऱ्याला काय दिलेलं पॅकेज मिळते की नाही बघायला का नाही बांधावर? म्हणून मी जे मागाशी म्हटलं, कारण मी आता जे काय फिरतोय प्रतिक्रिया एकच, या निमित्ताने का होईना उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. अरे पण माझं घर जर का आक्रोश करतं, माझा शेतकरी दादा इकडे संकटात सापडलाय, मग मी मुख्यमंत्र्यासाठी दुनियादारी करू? अरे घर बघ ना पहिला, घर सांभाळ पहिलं.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.